नमस्कार. saptahik Rashibhavishy पुढील सप्ताहाचे राशी भविष्य 15 जुलै ते 21 July 2024 या भागात आपणा सर्वांचे Awadhut Research तर्फे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. आज आपण 15 July 2024 ते 21 July 2024 या सप्ताहाचे राशी भविष्य Mesh पासून सुरू करून Meen पर्यंत म्हणजे एकूण एकंदरीत 12 राशींचे भविष्य बघणार आहोत. saptahik राशी भविष्याची गणना मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. एकंदरीत हे जे मार्गदर्शन असतं त्या मार्गदर्शनाचा वापर करून आपणाला saptahik राशी भविष्याचा फायदा करून घ्यायचा आहे आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा वापर करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला आपला कोणता दिवस कसा जाईल याची थोडी माहिती राहील आणि आपण पूर्णपणे तयारीत राहू, जेणेकरून आपला दिवस चांगला किंवा वाईट जोही असेल तर त्याची मनाची तयारी आधीपासूनच झालेली राहील. चला तर आता आपण पहिली राशी Mesh बघूया. Mesh ही राशीचक्राच्या 12 राशींपैकी पहिली रास आहे. Mesh राशीवर मंगळ ग्रहाची मालकी आहे. Mesh ही अग्नितत्वाची रास असून ही रास क्रांतिवृत्ताच्या 1 ते 30 अंशात पसरली आहे. Mesh मेंढासारखा राशी, स्वामी मंगळ, अग्नितत्व, उग्र स्वभाव, तसेच खाली दिल्याप्रमाणे ही या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. Mesh राशीच्या लोकांनी कुणावरही राग करणे किंवा चिडणे या आठवड्यात टाळायला हवे. तसेच जुन्या गोष्टींना लक्षात ठेवून कोणीही जवळच्या मित्रांसोबत वाद करू नये. हा सप्ताह गुंतवणुकीसाठी सामान्यपेक्षा उत्तम राहणार आहे, परंतु तुम्हाला प्रत्येक प्रकारचे आकर्षण करणाऱ्या कुठल्याही प्रकारच्या जोखमीपासून बचाव करण्याचा सल्ला दिला जातो. योग्य सल्ला घेऊनच आपली गुंतवणूक करा आणि नफा अर्जित करून जीवनात उन्नती प्राप्त करा. या सप्ताहात बऱ्याच शुभ ग्रहांच्या प्रभावाने तुमची इच्छा शक्ती प्रबळ होईल. याच्या मदतीने तुम्ही आपल्या पेशावर जीवनात नवीन उपलब्धी म्हणून मिळवून देण्यात यशस्वी व्हाल. या काळात तुम्हाला बऱ्याच अशा संधी मिळणार आहे ज्यांच्या मदतीने करिअरच्या बाबतीत ही वेळ तुमच्या राशीसाठी नोकरीपेक्षा जातकांसाठी खूप आनंदी व्यतीत होईल. या सप्ताहात बुद्धीची देवता बऱ्याच विद्यार्थ्यांना मेहनतीचे फळ देऊन यश प्राप्ती करण्याचे कार्य करेल. यासोबतच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनाही या वेळी भाग्याची साथ मिळेल.
दुसरी रास Vrushabh. Vrushabh ही राशीचक्राच्या 12 राशींपैकी दुसरी रास आहे. जन्मकुंडलीतील 2 आकड्याने या राशीला दर्शवितात. Vrushabh ही रास चंद्राची रास आहे. Vrushabh राशीवर <clears throat> शुक्र ग्रहाची मालकी आहे. ही रास कष्टाळूपणा, सोशिकपणा, सतत कार्य करण्याची धमक व दीर्घोद्यम हे बैलाचे नैसर्गिक गुण दर्शवितात. तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीचे चरणाक्षरे आहे. चला तर आता पुढील सप्ताहाचे Vrushabh Rashibhavishy काय दर्शवते हे बघूया. या सप्ताहात तुम्हाला आपल्या कामावर एकाग्रता कायम ठेवण्याची आवश्यकता असू शकते, म्हणून या काळात तुम्हाला आरोग्याची पूर्णतः काळजी घेण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला डॉक्टरांकडे जावे लागू शकते. आर्थिक पक्षाच्या बाबतीत हे वेळ तुम्हाला उत्तम दिशा आणि संधी प्रदान करणारी सिद्ध होईल. ह्या सप्ताहात तुम्हाला पैसे वाचवण्यात किंवा संचय करण्यात आपल्या कुटुंबियांची साथ मिळेल. या सप्ताहात तुमच्या आई-वडिलांना तुमच्या काही कार्याच्या कारणाने तुमच्यावर गर्वाचा अनुभव होईल. त्यामुळे कौटुंबिक वातावरणात शांतता येईल आणि तुम्हाला घरात तो सन्मान मिळू शकेल. या सप्ताहात करिअरमध्ये तुम्हाला प्रत्येक स्थितीमध्ये भाग्याची साथ मिळू शकते, जे या गोष्टीला दर्शवते की ही वेळ तुम्हाला आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून योग्य प्रशंसा आणि सहयोग ही प्राप्त होईल. तुमच्यापैकी काही लोक या काळात मनासारखी पद उन्नतीही प्राप्त करू शकतात. आपल्या राशीचक्रातील ग्रह आणि तारे सूचित करतात की हा आठवडा बऱ्याच विद्यार्थ्यांसाठी एकटे राहण्याचा असणार आहे. अशा परिस्थितीत आपण आपल्या पाळीव प्राण्याबरोबर वेळ घालवून किंवा कुटुंबातील सदस्यांशी बोलून या समस्येपासून मुक्त होऊ शकता. तर असे हे Vrushabh राशीचे भविष्य दर्शविले आहे. आता आपण Mithun राशीचे भविष्य बघूया. Mithun ग्रीक पुराणाप्रमाणे ही रास म्हणजे कॅस्टर आणि पोलक्स या दोघांची जुळी जोडगोळी आहे, म्हणून हिचे नाव जेमिनी. हिंदू पुराणानुसार हे जोडतारे म्हणजे सूर्य आणि सूर्यपत्नी असलेली आणि मेघांची देवता शरण्य यांची अश्विन नावाची दोन जुळी मुले आहेत. या राशीत उत्तम ग्रहणशक्ती आढळते. अभ्यासू वृत्ती, तरल बुद्धी, हास्य विनोदी, खेळकर असा स्वभाव दिसून येतो. बोलण्यात चातुर्य आणि उत्कृष्ट स्मरणशक्ती. तसेच खाली दिल्याप्रमाणे ही या Mithun राशीची अक्षरे आहेत. या सप्ताहात नकारात्मकतेला तुमच्यावर हावी होऊ देऊ नका आणि स्वतःला जितके शक्य असेल तितके ताजे ठेवण्यासाठी चांगल्या प्रकारे आराम द्या. यामुळे तुम्ही न फक्त चांगले आणि रचनात्मक विचार करू शकाल, तर तुमच्या आरोग्यासोबतच तुमच्या कार्यक्षमतेमध्येही सुधार होताना दिसेल. तुम्ही बरेच निर्णय घेण्यात सक्षम असाल. या सप्ताहात चुकूनही कुणाला उधारीवर पैसे देऊ नका. या सप्ताहात तुम्हाला सर्वात अधिक आपल्या भावनांवर काबू ठेवण्याचा सल्ला दिला जातो, कारण शक्यता आहे की या सप्ताहात तुमच्यामध्ये विकसिता वाढेल. यामुळे तुम्ही आपल्या करिअरच्या प्रती काहीसे निष्काळजी दिसाल. बऱ्याच विद्यार्थ्यांना इतर विद्यार्थ्यांची उपकरणे पाहून पाहून अनुपस्थिती जाणवू शकते. यामुळे ते या आठवड्यात आपल्या कुटुंबांकडून एखादा फोन किंवा लॅपटॉपची मागणी करताना दिसतील. तथापि तुम्ही विद्यार्थी हे विसरू नका, आपले पालक बरेच कष्ट करून आपल्याला चांगले शिक्षण देत आहेत आणि आता आपल्या या मागण्यांनी त्यांचे आर्थिक बजेट बिघडू शकते. यामुळे त्यांच्यावर अतिरिक्त ओझे येऊ शकते. उपाय म्हणून बुधवारी गायला हिरवा चारा खाऊ घाला. Kark राशी. Kark हे Kark राशीपासून उद्भवणारे चौथे ज्योतिषशास्त्रीय चिन्ह आहे. हे 90 ते 120 डिग्री आकाशीय रेखांशापर्यंत पसरलेले आहे. उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य अंदाजे 22 जून ते 22 जुलै दरम्यान या क्षेत्रातून भ्रमण करतो. या राशीत अध्ययनप्रिय, जलप्रिय, भावुक, कुशल, प्रबंधक, कल्पनाशील, योजना आखणारा, वफादार असे गुणधर्म दिसून येतात. तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. तर आता आपण पुढील सप्ताहाचे Kark राशी भविष्य बघूया. या सप्ताहात आराम आणि पौष्टिक आहार घेऊन आपल्या ऊर्जेचा स्तर वाढवा आणि त्यात सुधार करा, कारण असे करणे तुमच्या आरोग्यासाठी विशेष उत्तम सिद्ध होणार आहे. या सप्ताहात तुम्हाला आर्थिक जीवनात भाग्याची साथ तर मिळेल, परंतु तुम्हाला या काळात काहीही गुंतवणूक करायची आहे तर वास्तविकतेचे आकलन करा आणि त्यानंतर गुंतवणूक करा. या सप्ताहात तुम्हाला आपल्या योजना आणि नीतींवर पुन्हा विचार करून त्यात योग्य सुधार करावे लागू शकते, कारण यावेळी तुमच्या कामाचे परिणाम आणि नफा तुमच्या अनुसार होतील, परंतु तुमच्या मनात अधिक इच्छा तुम्हाला संतुष्टी देणार नाही आणि तुम्ही निरंतर आणि अधिक इच्छेसाठी प्रयत्न करताना दिसाल. या सप्ताहात आपल्या गुरूंच्या ज्ञानाचा लाभ घेऊन त्यांची मदत आणि सहयोग घेण्यापासून अजिबात घाबरणार नाही, कारण या काळात त्यांचे ज्ञान आणि अनुभव तुम्हाला या विषयांना समजण्यात तुमची मदत करेल. यामुळे तुम्ही भविष्यातील प्रत्येक परीक्षेत उत्तम प्रदर्शन करू शकाल. चला तर आता आपण पुढची रास सिंह राशी बघूया. सिंह लिओ हे प्राचीनात्मक मान्यताप्राप्त नक्षत्रांपैकी एक होते. पार्शियन लोक लिओ, सेर किंवा शीर म्हणतात. तुर्क, आर्टान, सिरियन, आर्यो, ज्यू, आर्य, भारतीय सिंह सर्व म्हणजे सिंह. या राशीत प्रबळ पराक्रमी, महत्वाकांक्षी, अधिकारप्रियता, मोकळ्या मनाचा, उदार असे विशेष गुणधर्म या राशीतील लोकांमध्ये दिसून येतात. तसेच या राशीत येणारी ही खालील दिल्याप्रमाणे चरणाक्षरे आहेत. चला तर पुढील सप्ताहाचे सिंह राशीचे भविष्य बघूया.
हा सप्ताह आरोग्याच्या दृष्टीने स्थिती पूर्ण तुमच्या पक्षात दिसत आहे, त्यामुळे तुम्ही एक उत्तम आरोग्याचा आनंद घेऊन प्रसन्नचित राहू शकतात. या पूर्ण सप्ताहात भाग्य आणि नशीब तुमच्या पक्षात असेल, म्हणून तुम्हाला सल्ला दिला जातो की कुठल्याही कामात विनाकारण घाई गर्दी करू नका, धैर्याने काम करा. जीवनातील प्रक्रियेवर विश्वास ठेवून कुठे गुंतवणूक करून धन ठेवा. या सप्ताहात तुम्हाला कुटुंबातील लोकांसोबत वादविवाद होण्याने धैर्य कमी होण्याची शक्यता राहते, कारण कुठल्याही गोष्टीवर चर्चा करण्याच्या वेळी तुमच्या आणि सदस्यांमध्ये विचाराचे मतभेद होईल. यामुळे तुमच्या कुटुंबातील कुठल्या लहान गोष्टींचा घेऊन तुम्ही राईचा डोंगर बनवू शकतात. म्हणून जर तुम्ही त्यांना यांची संधी दिली नाही तर आपोआप गोष्ट नीट होऊ शकते. या राशीतील ते जातक जे सरकारी नोकरीने जोडलेले आहेत त्यांना या पदोन्नती किंवा वेतनवृद्धीसोबत मनासारखे स्थानांतरण होण्याची शक्यता राहील. अशात स्वतःला आपल्या धैर्याच्या प्रती अधिक प्रेरित करत राहा. या सप्ताहात कुठल्याही प्रकारचे आर्थिक नुकसान तुमच्या शिक्षणात नकारात्मक प्रभाव टाकण्याचे कार्य करेल. अशात आपल्या विपरीत परिस्थिती समोर गुडघे न टेकवता त्यांच्याकडून शिकवण घ्या आणि पुढे जाऊन स्वतः आपले मार्ग प्रशस्त करा. नियमित 11 वेळा ओम सूर्याय नमःचा जप करा, त्याने तुम्हाला अवश्य फायदा होईल. चला तर आता आपण कन्या ही सहावी रास बघूया. कन्या रास या राशीवर बुधाचा अंमल आहे. पृथ्वी तत्वाची ही रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या राशीची व्यक्ती दुहेरी स्वभावाची असते अशी ज्योतिषांची मान्यता आहे. या राशीत दोहरे व्यक्तिमत्व, विद्वान, आलोचक, लेख, निरंतर क्रियाशीलता, व्यवहारिक ज्ञान तसेच खाली दिलेल्या प्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. पुढील सप्ताहाचे कन्या राशी भविष्य. कन्या राशीतील जातकांसाठी खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा. खूप खाणे हे तुमचे शौक जरी असेल परंतु तुमच्या आरोग्यासाठी बिघाड करण्याचे कामही करेल. अशात अधिक कॅलरीच्या गोष्टी खाण्याने या सप्ताहात तुम्हाला बचाव केला पाहिजे. या सप्ताहात तुम्हाला लवकर धन कमावण्यासाठी काही प्रकारचे शॉर्टकट वापरू शकतात, यामुळे विनाकारण तुम्ही स्वतःला गैर कायद्याच्या गोष्टींमध्ये फसवाल. याच्या परिणामस्वरूप तुमच्या प्रतिमेला नुकसान सोबत अतिरिक्त धनहानी होण्याचे योग बनतील. या आठवड्यात आपले मन दान धर्म कार्यात अधिक व्यस्त असेल, ज्यामुळे आपण आपल्या कुटुंबासमवेत धार्मिक कार्य आयोजित करण्याचा निर्णय घेऊ शकता. याद्वारे आपण आणि कुटुंबातील सदस्यांना आंतरिक शांती मिळेल आणि मनामध्ये सकारात्मक विचार उत्पन्न होतील. जर तुम्ही आपल्या थांबलेल्या कामांना सुरू करण्याचा विचार करत आहे तर हा सप्ताह चांगला नाही, त्याच्यासाठी तुम्हाला थोडा थांबावं लागेल.
यामुळे तुमचे मनोबल प्रभावित होईल, सोबतच तुमच्या करिअरची गती हळू होण्याचे योगही बनू शकतात. या आठवड्यात बऱ्याच विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरच्या निवडीबद्दल थोडा संभ्रम वाटू शकतो, ज्यामुळे त्यांचे हृदय आणि डोके कुटुंबाच्या सूचनांपासून विरुद्ध दिशेने जाताना दिसून येईल. अशा परिस्थितीत त्यांचे हृदय जे काही बोलेल त्याच क्षेत्रामध्ये पुढे जाणे त्यांच्यासाठी योग्य असेल. म्हणून या आठवड्यात आपले मन आणि हृदय व्यर्थ गोष्टींमधून बाहेर काढा आणि आपल्या करिअरसाठी योग्य निवड करण्यासाठी आपल्या डोक्याचा आणि मनाचा उपयोग करा. स्वतःसाठी कोणताही योग्य निर्णय घ्या. नियमित विष्णू सहस्त्र नामाचा जप करा. चला तर आता आपण सातवी रास तुळ राशी बघूया. यावर शुक्र ग्रहाचा अंमल आहे. तूळ रास कुंडलीमध्ये 7 आकड्याने दर्शवतात. ही वायू तत्व असलेली रास आहे. चित्रा नक्षत्राचा तिसरा व चौथा चरण, स्वातीचे चारही चरण व विशाखाच्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय चरण मिळून ही राशी बनते. या राशीत खोजी, अन्वेषक, मास्टरमाइंड, आत्मविश्वासी, आकर्षणवाणी तसेच खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. चला तर आता आपण साप्ताहिक राशी भविष्य तुळेचं बघूया. या चांगले आरोग्य चांगले राहावे म्हणून योग व्यायाम नियमित रूपात ठेवा आणि उत्तम आरोग्याचा आनंद घ्या, कारण आरोग्याच्या प्रती तुमची सतर्कता आणि योग्य दिनचर्या ही तुमच्या पूर्वीच्या बऱ्याच समस्यांना दूर करू शकते. हा सप्ताह तुमच्यासाठी भाग्याची साथ घेऊन येईल. यामुळे तुम्ही सामान्यपेक्षा बऱ्याच जास्त प्रमाणात पैसे कमावताना दिसाल. हे सर्व पाहून असे प्रतीत होईल की देवी लक्ष्मी तुमच्यावर खूप आनंदी आहे. म्हणून तुम्ही धन आणि पैशाचा योग्य वापर करून त्यांचे महत्त्व जाणून घ्या. या सप्ताहात तुम्हाला समाजात मान सन्मान प्राप्ती होईल. तथापि या काळात तुमच्या भाऊ बहिणींचे आरोग्य कमजोर राहू शकते, ज्यावर तुम्हाला आपले काही धन खर्च करावे लागेल. परंतु या काळात तुमच्याद्वारे आपली प्रत्येक प्रकारची कौटुंबिक जबाबदारीचा निर्वाह करणे तुम्हाला घरात मान सन्मान देण्याचे कार्य करेल. नोकरीपेक्षा लोकांना या सप्ताहात ऑफिसमध्ये इकडच्या तिकडच्या गोष्टी करणे टाळले पाहिजे, अन्यथा तुम्ही स्वतःला कार्यस्थळी असलेल्या राजकारणात फसवू शकतात. ऑफिस पॉलिटिक्समध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ शकता. यामुळे तुमच्या प्रतिमेला नुकसान होईल. ते विद्यार्थी जे काही व्यावसायिक शिक्षण प्राप्त करण्याची इच्छा ठेवतात त्यांच्यासाठी हे वेळ सामान्य रूपात अधिक शुभ राहू शकते. यासोबतच त्यांना आपल्या शिक्षणात काही उत्तम प्रदर्शन देऊन बऱ्याच संधी प्राप्त होतील. म्हणून तुम्ही आपल्या वेळेचा योग्य उपयोग करा. शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करा. Vrushchik राशी. Vrushchik ही आर्थोकायरस बस्तवडई प्रजातीत विंचवाच्या एकूण 5 जातींचा समावेश असून त्यापैकी महाराष्ट्रात 2 जाती आहेत. महाराष्ट्रात विंचवाचे रंगानुसार 2 प्रकार आढळतात, काळा विंचू आणि लाल विंचू. काळा विंचू आकाराने मोठा असतो, परंतु हा कमी घातक असतो. Vrushchik राशीच्या लोकांचे गुणधर्म: या राशीत कायदा जाणकार, गणक, समीक्षक, बुद्धिमान, निडर, प्रकृती प्रेमी असे आढळतात. तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. चला तर आता आपण Vrushchik राशीचे saptahik Rashibhavishy बघूया. सकारात्मक ऊर्जा या सप्ताहात तुमच्या जवळ भरपूर प्रमाणात असेल, म्हणून आपली ऊर्जा योग्य दिशेत वापर करून त्यात उत्तम लाभ अर्जित करा. अथवा या सप्ताहात कामाचा अतिरिक्त बोझा तुम्हाला अस्वस्थतेचे कारण बनेल, यामुळे तुम्ही स्वतःला मानसिक तणावही देऊ शकता. आगामी सप्ताहात गुंतवणूक बरीच चांगली राहील, कारण या काळात तुमच्याद्वारे केलेली प्रत्येक गुंतवणूक तुम्हाला नंतर पर्याप्त लाभ प्रदान करण्याची शक्यता आहे. असे यासाठी असेल कारण यावेळी तुमचे धन आणि वित्तेचे स्वामी सकारात्मक अवस्थेत असतील. या आठवड्यात इतरांवर अधिक विश्वास ठेवणे हे आपले मानसिक ताण वाढवण्याचे मुख्य कारण असू शकते. म्हणून आपले आर्थिक कार्य आणि पैशाशी संबंधित गोष्टी आपल्या मित्रांना किंवा नातेवाईकांना सांगणे टाळा, अन्यथा ते आपल्याकडे कर्ज मागून आपले आर्थिक बजेट खराब करू शकतात. या आठवड्यात तुम्हाला अनेक किरकोळ अडचणींचा सामना करावा लागू शकतो, परंतु असे असूनही हा आठवडा आपल्यासाठी बऱ्याच नवीन उपलब्धी आणण्याच्या दिशेनेही लक्ष वेधत आहे. म्हणून त्या सहकाऱ्यांची विशेष काळजी घेऊन त्यांना आनंदी करण्याचा प्रयत्न करा, जो अपेक्षित गोष्ट न मिळाल्यास लवकर वाईट मानतात. जर तुम्ही आपल्या परीक्षेच्या परिणामांची वाट पाहत होते तर या सप्ताहात तुमची वाट पाहणे संपू शकेल, कारण ही वेळ तुमच्यासाठी काही शुभ वार्ता म्हणून घेऊन येईल. खास करून ते विद्यार्थी जे शिक्षणासाठी आपल्या कुटुंबांपासून लांब राहतात त्यांना या काळात आपले आई वडिलांचे प्रोत्साहन मिळण्याचे योग बनतील. उपाय म्हणून नियमित ओम हनुमते नमः चा 11 वेळा जप करा. Dhanu राशी, त्याचे इंग्रजीत नाव सॅजिटेरियस हे मूळ लॅटिन नाव असून त्यांचा अर्थ तिरंदाज किंवा धनुर्धर असा होतो. वरचा भाग धनुर्धारी मानवाचा व खालील भाग धड घोड्याचा अशा अश्वमानव प्राण्याच्या सेंटॉरच्या आकृतीने ही रास दर्शवली जाते. या राशीत गुणग्राही प्रवृत्ती, अध्ययनप्रियता, सकारात्मक तथ्य, बुद्धिवादी तर्क, लक्ष्यप्राप्तीसाठी तत्पर, आशावादी, परोपकारी वृत्ती, दिलदारपणा, न्यायीपणा, उदारपणा व समाजसेवा करण्याची वृत्ती असल्याचे दिसून येते. तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. चला तर आता आपण Dhanu राशीचे saptahik राशी. तुम्हाला या सप्ताहात बरेच महत्त्वाचे निर्णयही घ्यावे लागतील, यामुळे तुम्हाला तणाव आणि बेचैनीचा सामना करावा लागू शकतो. अशात डोक्याला शांत ठेवून विचार करून निर्णय घ्या आणि जर काही निर्णय घेण्यात समस्या येत आहे तर कोणी मोठ्यांची मदत घ्या. या सप्ताहात तुम्हाला ही गोष्ट समजेल की फक्त अक्कल लावून केलेली गुंतवणूक लाभदायक असते, म्हणून आपल्या मेहनतीची कमाई यावेळीही तुम्हाला विचारपूर्वक गुंतवणूक करण्याची आवश्यकता असेल. यासाठी जर तुम्ही आपल्या मनात काही प्रकारचा संदेह ठेवला तर तुम्ही काही अनुभवी किंवा मोठ्या व्यक्तींची मदत घेऊ शकतात.
करिअर राशी भविष्याची गोष्ट केली असता या सप्ताहात तुमच्या प्रयत्न आणि विचारांनी तुमच्या भाग्याचे भरपूर समर्थन मिळेल आणि ज्याच्या मदतीने तुमच्या करिअरला उत्तम बढत मिळण्याचीही शक्यता आहे. अशात आपल्या लक्ष्यप्राप्तीसाठी सतत प्रयत्न करत राहा. या सप्ताहात तुम्हाला काही नवीन शिकण्यासाठी निरंतर प्रयत्न करावे लागेल, त्यामुळे तुम्ही इंटरनेटचीही मदत घेऊ शकता. तथापि या काळात सोशल मीडियाचा वापर करू नका अथवा तुम्ही आपला बराच वेळ वाया घालवू शकता. मंगळवारी केतुग्रहासाठी यज्ञ हवन करा. चला तर आता आपण पुढची राशी Makar राशी बघूया. Makar उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य 22 डिसेंबर ते 19 जानेवारी या कालावधीत या भागात फिरतो. Vrushabh आणि Kanya यांच्याबरोबरीने Makar ही तीन पृथ्वी चिन्हापैकी एक आहे. Makar राशीवर शनी ग्रहाचे राज्य आहे आणि त्यांचे विरुद्ध चिन्ह Kark आहे. या राशीत परोपकारी, प्रशासक, जमिनीवर चालणारे कठोर परिश्रमी असे लोक आढळून येतात. तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. Makar राशी saptahik Rashibhavishy पुढील प्रमाणे. Makar राशीच्या लोकांना या काळात तब्येतीची काळजी घेणे गरजेचे आहे. मणका किंवा पाठदुखीचे आजार वाढण्याची शक्यता आहे. दुर्लक्ष करून चालणार नाही. सर्दी संसर्ग होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना ग्रहदशा शुभ दर्शविते. विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळेल. हुरळून जाऊ नका. मोठी स्वप्न बघा आणि प्रयत्नशील राहा. नोकरदार व्यक्तींना नोकरीच्या ठिकाणी त्रास होईल. हातातील काम करत राहा. तुमच्या जबाबदारीत न येणाऱ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा. इतरांच्या कामात विनाकारण सल्ले देणे शक्यतो टाळावे या आठवड्यात, अशी ग्रहदशा Makar राशीच्या लोकांना दर्शवित आहे. चला तर आता आपण Kumbha राशी बघूया. Kumbha या राशीमध्ये धनिष्ठ नक्षत्राचा दुसरा चरण आणि शततारका हे संपूर्ण नक्षत्र आणि पूर्व भाद्रपदा नक्षत्राचे पहिले ते तीन चरण येतात. स्वभाव या व्यक्ती बुद्धी प्रामाण्यवादी असतात असे फलज्योतिषात सांगितले आहे. ज्योतिषशास्त्रीय मतानुसार ही बौद्धिक तत्वाची रास आहे. त्यांना प्रिय बोललेले आवडते आणि अप्रिय बोलणे सहन होत नाही. या राशीत योगी, तपस्वी, सत्यखोजी, संवेदनशील, कुटुंबप्रेमी, समाजप्रिय अशी वैशिष्ट्यता Kumbh राशीच्या लोकांमध्ये आढळून येते. तसेच हे या राशीत येणारी चरणाक्षरे खालील दिल्याप्रमाणे आहेत. चला तर आता आपण Kumbha राशीचे saptahik राशी भविष्य बघूया.
Kumbha राशीला मोठी गुंतवणूक, प्रॉपर्टी खरेदी विक्रीचे बेत पुढे ढकलायला लागतील. सावध राहण्याचा हा आठवडा आहे. वादांपासून शक्यतो दूर राहा. सर्दी, दमा आणि संसर्गजन्य आजारांचा त्रास होण्याची शक्यता आहे. प्रकृती स्वास्थ्याला प्राधान्य द्या. शनी महाराज तुमच्याच राशीत आहेत आणि तुम्हाला सजग राहायला सांगत आहेत. व्यवसायाची पूर्ण जबाबदारी तुमच्या खांद्यावर असेल तर भावी काळातील नियोजन जागरूकतेने करा. कुटुंब प्रमुख असाल तर कौटुंबिक नियोजन सर्वांच्या मताने करा. या सप्ताहात तुम्हाला सामान्यपेक्षा कमी मेहनत करावी लागेल, कारण या वेळात तुम्हाला आपल्या मेहनतीचे उत्तम परिणाम मिळण्याचे योग बनतील. यामुळे तुमची स्थिती उत्तम होईल. हा सप्ताह तुमच्या उच्च शिक्षणासाठी सामान्यपेक्षा उत्तम राहू शकते आणि बऱ्याच वेळेपासून जर तुम्ही आपल्या उच्च शिक्षणाला घेऊन काही प्रयत्न करत आहेत तर योग बनत आहेत की तुम्हाला त्यात यावेळी पूर्ण रूपात यश मिळू शकेल. तथापि यासाठी तुम्हाला इकडच्या तिकडच्या गोष्टींमध्ये आपली वेळ वाया न घालवता आपल्या भविष्याला घेऊन सजग राहण्याची आवश्यकता असेल. उपाय म्हणून नियमित ओम वायुपुत्राय नमः चा 11 वेळा जप करा. असे एकंदरीत Kumbha राशीचे भविष्य सांगितलेले आहे. आता आपण वळूया शेवटच्या Meen राशीवर. Meen रास एक ज्योतिष्य राशी आहे. पृथ्वीवरून माणसाला दिसणारे जे आकाश आहे त्याच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या रेषेवर आकाशाचे प्रत्येकी 30 अंशाचे असे 12 भाग केले आहेत. Meen रास ही 12व्या भागात येते, म्हणून ही राशी 12 या आकड्याने दर्शवितात. या राशीत भावुक, अध्ययनशील, आध्यात्मिक, विनम्रता, सज्जनशीलता असे गुणधर्म Meen राशीतील लोकांमध्ये आढळतात. तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. चला तर आता आपण पुढील आठवड्याचे saptahik Rashibhavishy Meen चे काय दर्शवते आहे ते बघूया. चालू कामात अडथळे येऊ शकतात, पण तरीही तुम्ही अडथळे पार कराल. हितशत्रूंचा त्रास होऊ शकतो, परंतु तुम्ही हे अडथळे सहजतेने पार कराल. संततीकडून सौख्य मिळेल. संततीच्या मदतीने समस्या दूर होतील. तुम्ही यापूर्वी ज्या व्यक्तींना सहकार्य केलेले आहे त्यांच्याकडून या काळात तुम्हाला सहकार्य मिळेल. हातून शुभ कार्य घडेल. सर्वच मनासारखे घडले नाही तरी मनःस्वास्थ्य ढळू देऊ नका. हातातील काम नेमाने पूर्ण करीत राहा. धावपळ करणे या काळात शक्यता टाळा. या सप्ताहात तुम्हाला सामान्यपेक्षा कमी मेहनत करावी लागेल, कारण या वेळात तुम्हाला आपल्या मेहनतीचे उत्तम परिणाम मिळण्याचे योग बनतील. यामुळे तुमची स्थिती उत्तम होईल. ते विद्यार्थी जे विदेशातील कुठल्या चांगल्या कॉलेजमध्ये जाऊन आणि आपले उच्च शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांना ही संधी या सप्ताहात मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. अशात तुम्हाला आपल्या स्मरणशक्तीमध्ये वृद्धी हेतू सकाळी उठून विषयाचा अभ्यास करणार करण्याचा सल्ला दिला जातो आहे. ब्रह्ममुहूर्तातील काळात तुम्ही जर अभ्यास केला तर तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. गुरुवारी वृद्ध व्यक्तींना भोजन दान करा. असे बोलून मी माझा हा साप्ताहिक राशी भविष्य चा पुढील सप्ताहाचे राशी भविष्य येथेच संपवितो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद.